हाय हॅलो नमस्कार, मी स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. मी वैभव. तर मित्रांनो, आम्ही आता निघालो हॉलला. तर आमच्या घरी आहे बारशाचा कार्यक्रम. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं. तर आमच्या घरात सगळी धावपळ चालू आहे, सगळ्यांची तयारी चालू आहे. तर इकडे माझा बसलेला आहे भाऊ किरण जाधव. हा असतो तमिळनाडूला आणि आता कार्यक्रम झाल्यानंतर तो जाणार आहे तिकडे. तर इकडे बसलेला आहे श्री. तर इकडे आहेत आमचे आलेले शेजारी, ते आवरून बसलेत सकाळपासून जायचंय म्हणून. तर इकडे आहेत माझे पप्पा.
नमस्कार.
नमस्कार म्हणतायत सगळ्यांना. आणि माझ्या मम्मीचं चाललेली आहे तयारी, मम्मी आतमध्ये रेडी होते. तर इकडे आहे माझी मम्मी, मम्मी पण तयार होऊन आलेली आहे. तर आता आम्ही हॉलला जाणार आहोत. मम्मी, मोबाईल आवडला का?
हा, आवडला.
<laughs> तर मम्मीचा माझ्या पहिला मोबाईल आहे. काल जो मी मम्मीला दिलेला व्हिडिओ काढला नाही काय गडबडीमध्ये, मम्मीला जो काल मोबाईल दिलता तो माझ्या मम्मीचा पहिला अँड्रॉइड मोबाईल आहे. येतोय, जमतोय ना मोबाईल?
हा, तुला फोन लावून बघू.
मला आता लावू नकोस, नंतर लाव, व्हिडिओ चालू आहे. इकडे मम्मीची मैत्रीण आहे सुरेखा काकी, त्या पण आलेल्या आहेत. आता आम्ही सगळी निघालेलो आहोत हॉलला. इकडे घरी जुळेवाडीमध्ये असतात मम्मी पप्पा आणि मी तर शूटिंगसाठी मुंबईमध्ये असतो, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. आणि लवकरच आम्ही आमचं जे गाव आहे खानापूर, तिकडं आम्ही आता घर बांधणार आहे, कारण की आमची तिकडे शेती पण आहे. बऱ्याच दिवसापासून माझ्या आईवडिलांचं एक स्वप्न आहे की तिकडे घर पाहिजे, तर लवकरच आम्ही तिकडे घर बांधतो. आम्ही आता थोड्या वेळात जातोच, पण आमच्या बाळासाठी आम्ही त्या परीसाठी काय काय गिफ्ट आणलेलं आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतोच, कारण की तुम्ही पण आपली एक आता फॅमिलीच आहात, तर या फॅमिलीला पण दाखवल्या पाहिजेत गोष्टी काय काय आणल्या.
ही चेन आहे ती माझ्या भावानं आणलेली आहे. इकडे हे मी मुंबईवरून येताना गिफ्ट आणलेलं आहे. हे मी येताना मुंबईवरून आणलेलं आहे.
मम्मी, गिफ्ट आवडली का सगळे आणलेली?
आवडली, आवडली.
चांगली वाटली ना?
हो, चांगली वाटली.
आता जाणार आहे आम्ही हॉलमध्ये. आता आमचं सगळं आवरलेलं आहे.
हा हा.
आणि काय म्हणतेस मम्मी?
आम्ही आता बारशाला जाणार आहे आम्ही आता.
<laughs>
आणि हो, तू कधी जाणार आहे? लगेच जाणार आहे?
मी आज जाणार आहे संध्याकाळी म्हणते जाणार.
अरे, 2 दिवस सांगून यायचं.
बघूया आता, विचारून बघतो, कारण की जाणं गरजेचं आहे, नाहीतर थांबलो असतो.
हा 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 हा. तेच.
मग काय रे, चांगलं नटून आलाय सगळी.
मग बारशाला जायचं आहे.
चला चला जाऊया. इथेच काय मुंबईला?
हो, येते की मुंबईला.
खरं विचारतोय
नाही बाबा.
का?
नाही.
काय होतंय का? आवडत नाही तिकडे?
आवडत नाही बाबा मुंबईला.
काय की घेऊन जाऊ का मम्मीला?
मम्मी तयार आहे का पप्पांना सोडून यायला?
इथेच का दोघं बी चला.
नको बाबा. पप्पा, मुंबई आपल्याला सूट होत नाही.
सूट का होत नाही?
आपलं वातावरण <laughs> होत नाही.
होय की.
गावाकडे बरं वाटतंय ना?
हो, गावाकडेच बरं वाटतं.
खरं गावाकडलंच वातावरण बरं मुंबईपेक्षा. आम्ही 4 दिवस राहून आलोय ना, त्यामुळे अनुभवलं, हीच बरं.
हा,
खरंच की.
तेवढं आहे तेवढं आहे, कारण की लय आता गरमी तर जास्तच आहे.
गरमी पण आहे आणि कोण काय हो. आम्ही गेल्यापासून का नाही माणसं आमची चुकते ती तिथं. गेल्यापासून दोन चुकली, फिरायला जाताना दोन चुकली.
तर आम्ही सगळे फायनली हॉलला पोचलेलो आहोत आणि इकडे सुस्वागतमची रांगोळी काढून खूप छान स्वागत झालेलं आहे सगळ्यांचं. तर हा आहे श्री साई हॉल आणि रांगोळी किती छान काढलेली आहे बघा. सांगा पाहू माझं नाव काय. आणि सुंदर असं डेकोरेशन करून आपलं भारी असं एक
फायनली हॉलला पोचलेलो आहे. हे आमच्या घरापासून 1 किलोमीटर अंतरावरच हॉल आहे. आणि तुम्हाला सांगायचं झालं तर आम्ही आता कार्यक्रम आज हा ना छोटा ठेवलेला, जेवणाचा कार्यक्रम मोठा घेतलेला, कारण आता बाळ कसं आहे 14 दिवसांचंच बाळ आहे, 13 ते 14 दिवसाचंच आहे. त्यामुळे 1-1.5 महिना असतं तर चांगला झाला असता. पण कसं आहे खूप लिमिटेड लोकांना बोलून हा कार्यक्रम घेतो, कारण की माझा भाऊ पण तिकडे कामासाठी तमिळनाडूला असतो, त्याला तिकडे जावं लागणार आहे. आणि माझं पण कसं जरा टाईट बिझी शेड्यूल असल्यामुळे ज्या अवेलेबल डेट्स होत्या आमच्याकडे त्यामध्ये आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. तर मला हेच सांगायचं आहे की बऱ्याच लोकांना आम्हाला इन्व्हाइट नाही करता आलं, त्याबद्दल माफी असावी, कारण की सगळ्यांना सांगून हा कार्यक्रम, कारण की कसं आहे मूल पण छोटं आहे, त्यामध्ये माझ्या भावाच्या बायकोची तब्येत पण थोडी नाजूक आहे, बऱ्याच गोष्टींमुळे आम्हाला ह्या मोठा कार्यक्रम नाही करता आला, त्यामुळं I am extremely sorry. तर कार्यक्रमाचे अपडेट तर मी आपल्या ह्या व्हिडिओमध्ये टाकेनच. चला तर भेटूया नंतर.
इकडे माझ्या भावाचा आणि तिकडे भाग्यश्रीच्या भावाचा म्हणजे प्रथमेशचा मानपानांचा तिकडे कार्यक्रम चालू आहे. इकडे भाग्यश्री बाळ घेऊन बसलेली आहे आणि आता कार्यक्रम चालू झालेला आहे.
गाईज, ह्या माझ्या बहिणीच्या मुली आहेत, माझ्या भाच्या आहेत. हिचं नाव आहे श्रेया, हिचं नाव आहे कोमल. हे पण आहेत माझ्या बहिणीची मुलं, याचं नाव आहे श्रीराज आणि याचं नाव साई. हाय करा, हाय करा, हाय. आदित्य पण आलाय, आदित्य हा पण बिट्याच्या बहिणीचा मुलगा आहे.
ह्या आहेत आमच्या त्रिदेवी म्हणजे आमच्या तीन बहिणी, वैशू अक्का, स्वाती आणि माधुरी. इकडे कार्यक्रम चालू झालेला आहे आणि ओटी भरण्याचा बहुतेक कार्यक्रम चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं बाळ झोपलेलं आहे, त्यामुळे कार्यक्रम खूप छान झाला, कारण की त्याला डिस्टर्ब कसलंच झालं नाही आणि त्यांनीही केलं नाही कुणाला. आता बाळाला पाळण्यात घालायचा कार्यक्रम चालू आहे. इकडे बघा माझ्या बहिणी पाळणा वगैरे पुसतायत आणि बरंच इकडे काम, इकडे बरेच वेगवेगळे विधी झाले, मला पण काय एवढं सांगता येणार नाही आहे.
इकडे आहेत बाळाचे मम्मी पप्पा म्हणजेच किरण आणि भाग्यश्री, आणि बाळाचं नाव आहे नित्या. कसं वाटलं नाव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वामींच्या कृपेने आणि सगळ्यांच्या प्रेमाशीर्वादाने खूप चांगला कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि म्हणजे पार पडलेला आहे व्यवस्थित. इकडे आता फोटोशूट दोघांचा चालू आहे, भाग्यश्रीचा आणि किरणचा. इकडे आहेत बहिणी, इकडे आहे पूर्ण गँग म्हणजे आमची फॅमिली थोडक्यात.
हे हॅलो गायज, इकडे माझ्या बहिणी आणि ही माझी आहे आई, माझी मोठी मम्मी म्हणजे ही आहे काकू. इकडे आहे वैशू अक्का, ही विट्याची आहे माझी बहीण. ही आहे गुलबर्ग्याची, म्हणजे ही पण आहे नरसेवाडीची. आणि ही तर माधुरी, तुम्ही हिला बघितलंच असेल ब्लॉगमध्ये एका. तर कशा आहात सगळे?
हो, खूप छान, मस्त.
आणि मला तर वाटतंय आम्ही जवळजवळ 5 वर्षानंतर भेटतोय मी आणि स्वाती डायरेक्ट. आम्ही व्हिडिओ कॉलवरच बोलतोय, कारण की अशा कार्यक्रमामध्ये तिला एकाही कार्यक्रमामध्ये आमच्या कोणत्याच घराच्या कार्यक्रमामध्ये येता आलेलं नाही. तर तुला आज कसं वाटतंय?
इतकं छान वाटतंय, मी 5-6 वर्षांना पहिल्यांदा भेटते असं वाटतंय मला.
<laughs> काय म्हणतेस अक्का, तुला कसं वाटतंय?
मला पण खूप छान वाटतंय. पहिल्यांदा आत्ता झालोय आम्ही. हा, पहिल्यांदा एकत्र आलोय.
<laughs> काकू काय म्हणतेस, कसं वाटतंय तुला?
खूप छान. काय म्हणत नाही.
<laughs> माधुरी काय सांगशील?
छान वाटतंय. मला खूप छान वाटतंय, कारण आमच्या घरातला हा पहिलाच कार्यक्रम आहे, त्यामुळे खूप छान वाटायला लागलंय.
हा, कारण की आमच्या घरामध्ये ना बारसं वगैरे आम्ही कधी केलं नव्हतं घरामध्ये कोणाच्याच बाळाचं.
पहिल्यांदा आत्या झालोय आम्ही.
हे पहिलंच असेल, कारण काय तर स्वामींच्या कृपेने आम्ही पद्धत चेंज केली आणि स्वामींचं नाव घेऊन आज आम्ही बारसं घातलेलं आहे. आणि आम्ही आज नाव काय ठेवलं सांगा ना?
नित्या.
नित्या नाव ठेवलेलं आहे आम्ही. तर चला भेटूया नंतर.
हे आहे आजचं जेवण. मठ्ठा खूप मस्त, जिलेबी मठ्ठा.
गाईज, आमचं जेवण करून झालेलं आहे. आम्ही मठ्ठा खूप पिलेलो आहे, खूप थंडगार होता. मजा आली की नाही सगळी मठ्ठ्याने?
हो.
हॅलो गायज, आमचा कार्यक्रम झालेला आहे. जयश्रीताई, तुम्ही म्हटलेला मम्मी पप्पांची ओळख करून दे, तर मी माझ्या मम्मी पप्पांची ओळख करून देतो. इकडे आहे माझी मम्मी, इकडे आहेत माझे पप्पा आणि इकडे आहे माझा भाऊ किरण. नमस्कार नमस्कार बोलतायत सगळ्यांना. चला तर कार्यक्रम चांगला झाला, भेटूया परत.
इकडे आहेत बहिणी, दाजी आणि मी. आम्ही असा फोटो काढून घेतला मस्तपैकी.
कार्यक्रम झालेला आहे आणि आता मी घरी निघालेलो. खूप ऊन पडलेलं आहे, तरी तुम्हाला दिसतच असेल. चला तर भेटूया घरी. हाय गाईज, तर मी इकडे राहतो ते वनीकरण एरिया आहे. आम्ही म्हणजे गावाच्या विशीच्या थोडा बाहेर राहतो, त्यामुळे असं इकडे सगळं रिकामं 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 आहे मागं वगैरे, जास्त घरं वगैरे नाहीत.
हॅलो गाईज, तर आजचा कार्यक्रम खूप छान झालेला आहे. मी आता जस्ट बाहेर आलेलो आहे. स्वामींच्या कृपेने आणि तुम्हा सगळ्यांच्या प्रेमाने कार्यक्रम खूप छान संपन्न झालेला आहे. पण मला एक गोष्ट सांगायची आहे की बऱ्यापैकी माझे काही मित्रमंडळी असतील ते थोडे कमी, पण माझे जे काही नातेवाईक आहेत त्यांचाच कॉल आलेला किंवा ते डायरेक्ट बोलले की आम्हाला नाही सांगितलं किंवा काय नाही आहे. पण मला काय म्हणायचं आहे, तुम्ही एक गोष्ट समजून घ्या, कारण की सिझरिंग झाल्यामुळं जे लहान मूल आहे ते 13 दिवसाचं आहे, त्याच्या आईला पण 8 ते 9 टाके आहेत. त्या अवस्थेमध्ये मोठा कार्यक्रम करणं किंवा काय बऱ्याच गोष्टी करणं हे पॉसिबल नाही आहे. त्यामुळे मोठा कार्यक्रम करणं पॉसिबल नव्हतं. सो त्यामुळे तुम्ही सगळे समजून घ्या. आणि कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपण काही गोष्टी आपल्या म्हणतो ना तेव्हा आशीर्वाद पण चांगले द्या, कारण की मला हेच म्हणायचं आहे, बाकी काही नाही आहे. तर आजचा व्लॉग, आजचा व्हिडिओ हा कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन एका नवीन एक अशाच व्लॉगमध्ये. तर धन्यवाद.